मेथीचं सीझन चालू आहे तर मेथी मटर मलाई आपण कसं काय विसरणार. माझ्याकडे प्रत्येक वर्षी ही रेसिपी होते आणि आमच्या घरात सगळ्यांना प्रचंड आवडते. साधी सोपी रेसिपी आहे, जास्त कष्टाची गरज नाही आहे, बघून घेऊया. गॅसवरती पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये अगदी छोटेसे दोन चमचे तेल घालायचं आणि कांदा मी उभा चिरून घेतलाय, तो आता इथं आपण भाजून घ्यायचा आहे. मसाल्यांना आपण कांदा वापरतोय तर थोडासा उभा चिरून घ्यायचा, लवकर भाजला जातो. मात्र काय झालंय, माझ्याकडे हा ओला कांदा आहे, सध्या बाजारात ओले कांदे येत आहेत, त्यामुळे मी कांद्याला अगोदर भाजायला टाकलं आणि आता मला त्यातच खडे मसाले भाजायचे होते, तर मी कांदा अर्धवट भाजल्यानंतर साईडला काढून घेतलाय. आता त्याच पॅनमध्ये साईडला थोडंसं तेल टाकून आपण मग त्यामध्ये मसाले भाजूया. दोन दोन तमालपत्र टाकलेत, चार पाच काळी मिरी, दोन हिरवी वेलची आहे, चार पाच लवंग आहेत. हे छान असं भाजून घेऊया त्याबरोबर, कारण सुरुवातीलाच भाजलं असतं तर ते फार भाजलं गेलं असतं आणि कांद्याला जरा वेळच लागतो ओल्या कांद्याला. आता त्याच कांद्यामध्ये आपण टोमॅटो दोन चिरलेले टाकायचे आणि हे छान असं मऊ हो होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे तेलावरती. मसाल्यांचा फ्लेवर खूप छान लागतो मेथीमध्ये, त्यामुळे थोडेसे खडे मसाले वापरायचे. तुम्हाला जर जास्त आवडत नसेल किंवा जास्त कोणी तिखट खात नसेल तर ज्यावेळेस आपण मसाले काढतो ना त्यावेळेस सगळे मसाले आतले तुम्ही काढून टाकले तरी चालेल. मी इथे मिक्सरमध्ये सगळा मसाला भाजलेला घेते, मात्र मी तमालपत्र आणि काळी मिरी काढून टाकली, कारण काळी मिरी काय होतं जास्त तिखट होतं. आता मी इथे काजू भिजायला टाकलेले होते वीस पंचवीस, ते आपण इथे बारीक करून घेऊ त्या मसाल्याबरोबर. आता ही चांगली पेस्ट काढून घ्यायची अगदी फाईन. आता त्याच पॅनमध्ये आपण चा फोडणी देऊया. तर आता मी एक चमचा मोठा इथं तूप घेतलं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलाची फोडणी दिली तरीसुद्धा चालते. अर्धा चमचा जिरे घातलेत, एक मोठा दालचिनीचा तुकडा आणि जी पेस्ट आपण काढलेली ती इथे आपण तेलामध्ये टाकून घेऊया. तेलामध्ये या मसाल्याला छान असं परतून घ्यायचं आपण तुपामध्ये, कारण तुपामध्ये जरा जेव्हा आपण मसाले भाजून घेतो ना तेव्हा अगदी मंद आचेवर त्याला चांगलं भाजायचं. मसाल्यांचा फ्लेवर आणि तुपाचा फ्लेवर एकत्र येऊन इतकी छान भाजी होते ना आणि जबरदस्त लागते खायला. थोड्या पेशन्स लागतात पण तेवढं करावंच लागतं. मी थोडंसं पाणी मिक्सर धुवून त्यामध्ये टाकले म्हणजे खाली चिटकू नये मसाले. एक दोन मिनटं ठेवूया असंच. आता त्यामध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालूया. तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट नसेल तर तुम्ही ज्यावेळेस मसाले भाजता त्यावेळेस लसूण आणि आलं टाकलं तरी चालतं. आता धणा पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट वापरायचे आपण इथं पाऊण चमचा आणि मीठ अगदी चवीप्रमाणे, किती तुम्ही खाता मीठ भाजीला त्याप्रमाणे मिठाचा वापर करू शकता. आता हे मसाले व्यवस्थित आपण इथं भाजून घ्यायचे.
मसाल्यांना थोडा वेळ लागतो भाजायला, पण पेस्ट आपली इतकी छान झाली आणि एवढा छान वास सुटला आहे ना, त्याबरोबर अगदी हे मसालेसुद्धा चांगले मिक्स झालेले आहेत. अगदी थोडंसं पाणी ओतलं मी, अर्धा पेला एवढं, कारण मसाले परत चिटकायला नको खाली. आता हे छान असं शिजू द्यायचं आहे आता चार ते पाच मिनटं. चार पाच मिनटं झालेले आहेत. आता हा मटार आहे ना, वटाणा, तो आपण यामध्ये टाकून घेऊया. पण आता इथं काय होतं, वटाणा शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला इथं सहा ते सात मिनटं द्यावे लागतील. असं सोडून देऊया आपण थोडासा वटाणा मऊ होईपर्यंत. तुम्हाला जर मसाल्यामध्ये वटाणा टाकायचं नसेल ना, तर तुम्ही साईडला अगदी वेळ कमी असेल तर साईडला अगदी वटाणा अगोदर शिजवून घ्यायचा हलकासा आणि मग यामध्ये ॲड केला तरी चालतो. आता मी एक तीन ते चार मिनटं झाकून ठेवलेलं होतं बघा. हे दाबून बघते, वटाणा शिजलाय, अगदी मऊ सॉफ्ट झाले आणि आपण मेथी वगैरे टाकणार आहे त्यात पण आपण अजून शिजून जाईल तो. तर आता वटाणा शिजलाय तर मेथी पण टाकून घेऊया. मेथीला अगदी बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे मी, अर्धी जुडी मेथी घेतलेली होती, त्यातली बघूया आता आपण किती वापरू शकतोय. तर थोडीशी टाकली, थोडीशी मी साईडला ठेवली आहे, जशी लागेल त्याप्रमाणे टाकूया, नाहीतर जास्त मेथी मेथी दिसायला नको. छान असं मिक्स करू. बघा कलर किती सुंदर दिसतो आणि मस्त लागते भाजी खायला ना. आता मला वाटतं राहिलेली मेथी टाकायची गरज आहे तर मी इथं सगळीच मेथी टाकून घेते, म्हणजे अर्धी जुडी मला मेथी लागलेली आहे. आणि वाटाणा पण मी अगदी पाव किलो वापरले. पण पाव किलो जरी वाटाणा असला तरी त्यातल्या शेंगा जरा खराब निघतात, सगळ्या आपल्याला वापरता येतच नाहीत. आता हे छान असं मिक्स केले, थोडा वेळ असं सोडून देऊया. एक तर दोन दोन ते तीन मिनटं झालेली आहेत बघा, भाजी पूर्ण शिजून तयार आहे. आणि जो मेथीचा कलर आहे ना तो पूर्ण चेंज झाला आहे, कारण मेथी पण शिजलेली आणि वाटाणा अजून जास्त शिजला आहे, पूर्णपणे तो मऊसूद झालेला आहे. आता या स्टेजला आपण पाणी घालायचं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं, मात्र इथं पाणी गरम घाला, गार घालायचं नाही, कारण गार जर पाणी घातलं ना तर भाजीची पूर्ण चव वेगळी होते. सुरुवातीपासून आपण व्यवस्थित मसाले वगैरे घातलेले आहेत, त्याला चांगला वेळ देऊन शिजवले आणि जर थंड पाणी घातलं तर ती चव अगदी वेगळीच होते, त्यामुळे गरम पाणी घालायचं आणि झाकून दोन ते तीन मिनटं ठेवायचं. परत बघू शकता तुम्ही मस्त शिजलेले सगळं एकजीव झालेलं आहे. आता झाकायची किंवा काय करायची गरज नाही. आता या स्टेजला तुम्ही हवं तेवढं पाणी कमी किंवा जास्त करू शकता. जर तुम्हाला अशीच खायची असेल अशीच खावा किंवा वाढवायचं असेल वाढवा. आता आपण यामध्ये मलाई टाकूया. मलाईमध्ये सुद्धा तुम्ही घरामधली साई आहे ना तीच मी वापरली. जर तुम्हाला ही साई वापरायची नसेल तर विकतची सुद्धा रेडीमेड आणू शकता, पण घरचं ते घरचंच ना, त्यामुळे घरची साई तुम्ही टाकून बघा, एक नंबर भाजी लागते. आता मलाईसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जर जास्त खायची असेल जास्त टाका, कितीही टाका कमीच आहे, कारण चव तितकी छान लागते ना.
तर मलाई टाकल्यावर सुद्धा जरा जास्त वेळ हलवावं लागते, कारण ती घरची साई आहे ना, ती थोडीशी न फेटता मी टाकते ना त्याच्यामध्ये, त्यामुळे जास्त फिरवावं लागते त्याला. मन काय माझं भरे ना, त्यामुळे अजून थोडीशी मलाई टाकली. परत एकदा याला मिक्स करून घेऊ चांगलं. मलाई चांगली मिक्स झाली भाजीमध्ये. आपण एकदा चेक करूया वाटाणा शिजलाय का, कारण तुम्हाला दाखवणंसुद्धा मला गरजेचं आहे. तर हे पहा, मऊ झालेला आहे अगदी वाटाणा. आता जास्त वेळ ठेवायला नको. भाजी आपली तयार आहे मेथी मटर मलाई. सध्या बाजारात मेथी येते, तर तुमच्या घरीसुद्धा अशी भाजी झालीच पाहिजे. वरून थोडीशी कसुरी मेथी टाकू म्हणजे एक नंबर. याला चपातीबरोबर भाताबरोबर तुम्ही आनंद घेऊ शकता या भाजीचा. आवडलीच तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि काही चुकलं असेल तर मला तुम्ही मेसेज करून सांगू शकता. परत आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.